महसूल अधिकाऱ्याचा प्रशासनाच्या परवानगीविना परदेश दौरा. जिल्ह्यातील एका उच्चपदस्थ महसूल अधिकाऱ्याने शासनाची कोणतीही परवानगी न घेता परदेश दौरा केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे महत्त्वाच्या प्रशासकीय कामांवर परिणाम झाला असून प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. संबंधित अधिकारी जानेवारी ते जून दरम्यान दुबई व अजरबैजान या देशांमध्ये पर्यटन दौऱ्यासाठी गेले असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत यांनी केला आहे. सरकारी अधिकाऱ्यास परदेश दौरा करण्यास शासनाची परवानगी आवश्यक आहे. मात्र या गंभीर प्रकारामुळे नियमांचे उल्लंघन झाल्याचे दिसून येते, म्हणून संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संजय सावंत यांनी केली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासन व जिल्हा अधिकारी रायगड यांच्याकडे माहिती अधिकारामध्ये अर्ज करून जानेवारी ते 30 जून रजेच्या अर्जाच्या प्रती व माहिती तात्काळ मिळावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. या प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाने सावंत यांचा अर्ज अर्थ विभागाकडे सोपवला आहे. या प्रकरणावर संजय सावंत यांनी ठामपणे प्रश्न उपस्थित केल्यामुळे प्रकरण अजूनच गंभीर झाले असून संबंधित अधिकाऱ्यावर काय कारवाई केली जाणार हे महत्त्वाचे ठरणार आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.